4 दिवसापूर्वी जो काश्मीर येथे पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला, त्याचा या ठिकाणी आपण निषेध नोंदवलेला आहे. त्या पाकिस्तानचा निस अवलादाचा आपण या ठिकाणी पुतळा जाळून निषेध नोंदवलेला आहे. सकल हिंदू समाजतर्फे आज पूर्ण व्यापारी वर्ग असेल, भाजीपाला विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, यांच्यातर्फे पूर्ण संपूर्ण Jamner शहर, Jamner तालुका या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यांचं मी तर आपल्या सर्व व्यापारी वर्गाचे मी अभिनंदन करतो की त्यांनी हा स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेला आहे. या ठिकाणी सर्व युवक वर्ग असेल, सर्व धर्मबांधव असतील, यांनी एकजूट दाखवलेली की आपण धर्मासाठी एकत्र येऊ शकतो. त्यांनी आपल्याला पहलगाममध्ये जो किस्सा घडलेला आहे, म्हणजे 6 दिवसापूर्वी एक नवीन दाम्पत्य त्या ठिकाणी फिरायला जातं, तो व्यक्ती नेव्हीत असतो आणि त्याला विचारलं जातं की तू हिंदू आहे का? तो त्या ठिकाणी सांगतो की मी हिंदू आहे आणि मी एक नेव्हीचा एक सैनिक आहे. तर त्या ठिकाणी त्याला त्याच्या नवीन दाम्पत्य, त्याच्या पत्नीसमोर त्याला गोळ्या घालल्या जातात. लहान लहान मुलांसमोर त्यांच्या वडिलांना गोळ्या घालल्या जातात. ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे. या इस्लामिक आतंकवादाला संपवण्यासाठी या ठिकाणी आम्ही काही करू. विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे या ठिकाणी खूप मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. जय श्रीराम.
भारत माता की
जय श्रीराम. पहलगाम येथील या आतंकवादी हमल्यामुळे जो आमच्या धर्माचा, आमच्या सामान्य माणसाचा, आमच्या या सदैव असलेल्या या धर्माचे हिंदू सदैव भारत मातेचा अपमान करणारा या आतंकवादी, या दहशतवादी यांना चांगले जास्तीत जास्त कडक शिक्षा किंवा यांना दिसत्या क्षणी गोळ्या घाला असे पूर्ण भारत देशातून आमच्या माता भगिनी आणि पूर्ण देश आज पेटून उठलेला आहे. खरोखर एकदम लाचारवाणी आणि निस्ता याने आपल्या काय म्हणतात पर्यटनावरती हमला न करता यांनी आपल्या धर्मावरती हमला केलेला आहे. मित्रांनो, आज आपल्याला एकत्र होण्याची गरज आहे. आज आपल्या घरापर्यंत हे आतंकवादी, हे पाकिस्तानी येऊन पोहोचलेले आहे. आपल्या शेजाऱ्याकडे काय चालू आहे, आपण स्वतः लक्ष देऊन सण आपण त्याची दक्षता घेतली पाहिजे. जय श्रीराम.
भारत माता की जय. भारत माता की
भारत माता की जय. वंदे वंदे.